बेदाना सौद्याच्या पहिल्या दिवशी बेदाण्याला चारशे दहा रुपये एवढा उच्चांकी दर. तब्बल एक महिन्यानंतर SANGLI मध्ये बेदाणे सौद्यांना सुरुवात झाली आहे. सौद्याच्या पहिल्या दिवशीच बेदाण्याला चारशे दहा रुपये एवढा उच्चांकी दर मिळालेला आहे. दिवाळीनंतर सुरू झालेल्या सौद्यांमध्ये बेदाण्याच्या दराला वीस ते पंचवीस रुपये एवढा जादाचा दर मिळाला आहे. कमी प्रमाणात बेदाण्याची आवक झाली असली तरी तीनशे सरासरी तीनशे ते चारशे दहा रुपये एवढा बेदाण्याला दर मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात सुरू असलेल्या बेदाण्याच्या सौद्यात शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने व्यापारी आणि SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
SANGLI कृषी उत्पन्न बाजार समिती हे बेदाण्याचे एक प्रसिद्ध बाजारपेठ असून दिवाळीनंतर प्रथमच आज बेदाणा सौद्यास सुरुवात झालेली आहे. तसेच दिवाळीपूर्वी जे रेट होते त्यापेक्षा पंचवीस ते तीस रुपये प्रति किलो बेदाणा रेट दर वाढलेला आहे आणि आज शेतकऱ्याला चारशे दहा रुपये इतका विक्रमी भाव मिळालेला आहे. तसेच अतिवृष्टी यामुळे बहुतेक ज्या बा द्राक्ष बागा होत्या त्या त्यांना फळ धारणा झालेली नाही, त्यामुळं बेदाण्याचे दर आणखीन तेजी होण्याची शक्यता आहे. तरी शेतकऱ्यानं आपला माल हा SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बेदाणा सौद्यामध्येच आणून विकावा असं मी SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत आवाहन करतो.
सौदे सुरू झालेले आहेत. काय पहिल्याच सौद्याला कसा प्रतिसाद मिळाला?
आज SANGLI मार्केट यार्डामध्ये बेदाण्याचे सौदे चांगल्या पद्धतीने सुरू झालेत, पण फार आडत्यांनी अल्प प्रमाणात आवक आणलेली आहे, कारण की फार मोठा माल असा काही कोल्ड स्टोरेजमध्ये अवेलेबल दिसत नाही आहे शेतकऱ्यांचा. आणि व्यापारी लोक सुद्धा जे दिवाळी अगोदर फार मोठ्या प्रमाणात विक्री करत होते आणि झालेल्या नुकसानीचा आढावा घेत व्यापाऱ्यांनी सुद्धा बेदाण्यामध्ये सौद्यामध्ये माल विक्रीचा काढता पाय घेतलेला आहे. आणि ज्या काही दहा पंधरा लोकांना आम्ही पेमेंटच्यासाठी थांबवलेलं आहे इथं की ज्यांनी बेदाण्या सौद्यामध्ये माल घेऊ नये, मुख्यतः बिहारमध्ये असलेले इलेक्शन व आजूबाजूला त्या बाजूला त्या भागामध्ये असलेले राजकीय परिस्थिती बघता पेमेंट फार मोठ्या प्रमाणात इथं आलेलं नाही आणि म्हणून एक दहा पंधरा दिवस अजून सुद्धा बेदाण्या सौद्यामध्ये हा त्या लोकांचा सहभाग होणार नाही आहे. त्यानंतर बाजार वाढण्याची शक्यता आहे. मी कृष्णकुमार मनोहर सारडा.
म्हणून
काल गुरुवार तासगावमधून बेदाणा सौद्याचे च- चालू झाले आणि आज शुक्रवार SANGLI मध्ये अ, सौदे एक महिना बंद नंतर, म्हणजे आमचं झिरो पेमेंट असोसिएशनचं असतं आणि दिवाळी सुट्टीचे झिरो पेमेंट करून व्यापाऱ्यांनी सगळ्यांची येणे देणी भागवून आता नवीन सौदे चालू झालेले आहेत. आणि सौदे चालू झाल्यानंतर ज्या मधल्या काळात जो माल उठाव भरपूर मोठ्या प्रमाणात दिवाळीला माल गेला, दिवाळी निमित्त माल खपला गेला, त्यातून एक वीस ते पंचवीस रुपये मार्केटमध्ये बेदाण्या मालाला तेजी आहे आणि अशीच तेजी कायम राहील. आणि हळूहळू माल खूप कमी असल्यामुळे अ, तेजी कंटिन्यू चालू राहील, कारण आता मार्चशिवाय बेदाणा येणार नाही आहे आणि माल आता हा इथं कमी शि- दिसत आहे, प्रम- कमी प्रमाणात दिसत आहे, शिल्लक माल कमी प्रमाणात दिसत आहे, त्यामुळं मागणी चांगली वाढलेली आहे.
आजच्या आजच्या सौद्यात बेदाण्याला किती उच्चांकी दर मिळाला?
आजच्या सौद्याला ॲव्हरेज मालाचा रेट काढला तर तीनशे सत्तर ते चारशे दहा रुपये मार्केटचा रेट चालू आहे. जो सौदा दिवाळीपूर्वी बंद होताना जे मार्केट होतं तर सरासरी वीस ते पंचवीस रुपये मार्केट आत्ता चढानं चालू झालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.